नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
आज काय निर्णय झाला मार्केट कमिटीच्या बैठकीत? काय
आमच्या बैठकीच्या पूर्वी माननीय आदरणीय नामदार भुसे साहेब यांच्याशी फोनवरती दोघं डायरेक्टर समोर चर्चा झाली. त्यांनी असं सुचवलं की जे तुमच्यावर जो त्रास तुम्हाला ऐकावा लागला, निर्वाच्य भाषेने जे बोलले गेलेलं आहे ते त्याचं नक्कीच आपण काही माझ्या कानावर आलंय, त्याचा विचार आपण शनिवारच्या दिवशी मी येणार आहे, त्या दिवशी आपण त्याचा विचार करू आणि त्यांना तिथं बोलू. तुमच्या काय समस्या असतील, त्यांच्या काय समस्या असतील, त्या विषयावर आपण चर्चा करू. तर भिकाभाऊंना बरोबर ना भिकाभाऊ? तर राहिली याची माफी मागायची गोष्ट, जी आम्ही ठरवलेलं होतं की त्यांची माफी मिळाल्याशिवाय, त्यांनी केल्याशिवाय आपण पुढे मार्केट चालू करणार नाही. पण सा साहेबांच्या विनंती, साहेबांच्या आदेशाला मान देतो. साहेबांचा आदेश आहे की शेतकरी राजाला आज वातावरण असं आहे की
एक मिनिट.
शेतकरी राजा आज अतिशय कुठे दूर जलवृष्टी जास्त होऊ राहिली, कुठे पाऊस पडतोय, कुठे पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे त्यांना वेठीस धरणं हे योग्य नाही आहे. आपला काय असेल, आपल्या ग्राउंडमध्ये जो विषय असेल मार्केट कमिटी संदर्भात, तो आपण शनिवारी येऊन आपण चर्चा करून बोलून घेऊ आणि तो विषय मार्गी लावू. बरोबर.
मग आज काय निर्णय झाला मार्केट कमिटीच्या बैठकीत? काय
आमच्या बैठकीच्या पूर्वी माननीय आदरणीय नामदार भुसे साहेब यांच्याशी फोनवरती दोघं डायरेक्टर समोर चर्चा झाली. त्यांनी असं सुचवलं की जे तुमच्यावर जो त्रास तुम्हाला ऐकावा लागला, निर्वाच्य भाषेने जे बोलले गेलेलं आहे ते त्याचं नक्कीच आपण काही माझ्या कानावर आलंय, त्याचा विचार आपण शनिवारच्या दिवशी मी येणार आहे, त्या दिवशी आपण त्याचा विचार करू आणि त्यांना तिथं बोलू. तुमच्या काय समस्या असतील, त्यांच्या काय समस्या असतील, त्या विषयावर आपण चर्चा करू. तर भिकाभाऊंना बरोबर ना भिकाभाऊ? तर राहिली याची माफी मागायची गोष्ट, जी आम्ही ठरवलेलं होतं की त्यांची माफी मिळाल्याशिवाय, त्यांनी केल्याशिवाय आपण पुढे मार्केट चालू करणार नाही. पण सा साहेबांच्या विनंती साहेबांच्या आदेशाला मान देतो. साहेबांचा आदेश आहे की शेतकरी राजाला आज वातावरण असं आहे की शेतकरी राजा आज अतिशय कुठे दूर जलवृष्टी जास्त होऊ राहिली, कुठे पाऊस पडतोय, कुठे पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे त्यांना वेठीस धरणं हे योग्य नाही आहे. आपला काय असेल, आपल्या ग्राउंडमध्ये जो विषय असेल मार्केट कमिटी संदर्भात, तो आपण शनिवारी येऊन आपण चर्चा करून बोलून घेऊ आणि तो विषय मार्गी लावू. बरोबर. आमची मागणी होती की जिथपर्यंत सभापती महोदय आमची माफी मागत नाही तिथपर्यंत आम्ही मार्केट चालू करणार नाही. या संदर्भात आम्ही काल तीन व्यापारी मुंबईला पण जाणार होतो साहेबांची भेट घेण्यासाठी, पण साहेबांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या दूर येण्यापेक्षा मी तुमच्याशी फोनवर बोलतो. त्यांना सर्व हकीकत आम्ही सांगितली. त्यांनी सांगितलं की अधिवेशनामुळे मला वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी तिथं येऊ शकत म्हणजे मालेगावला येऊ शकत नाही. तर शनिवारच्या दिवशी मी आपण मीटिंग अरेंज करू, त्याच्यात ते सभापती असतील, तुमचे व्यापारी असतील, त्यांना बोलू, ज्यांची काही चुकी असेल त्यांच्यावर आपण त्या हिशोबाने ती कारवाई करू. म्हणजे आता आमचं त्यांनी मन मागणी होती की त्यांनी माफी मागावी, त्या दिवशी त्या कार्य त्याचा विचार साहेब करणार आहेत, बरोबर ना?
बरोबर, एकदम बरोबर. बाजार समितीमध्ये व्यापारी, हमाल मापारी आणि शेतकरी वर्ग हा आमचा एक परिवार आहे. ह्या परिवारामध्ये अनेक वेळा हे तुतुमैमी होत असते, परंतु व्यापारी प्रतिनिधी म्हणून मी अ, म, सांगू इच्छितो की व्या आम्ही आम्ही सांगू इच्छितो की व्यापारी हा शेवटी अ, म, बा- बाजार समितीचा मुख्य घटक आहे. त्यामुळे आम्ही साहेबांची या विषयावर चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला आदा आ- असा आदेश केला की तुम्ही अ, मा मार्केट हे सुरळीत चालू करा आणि शनिवारी मी आल्यानंतर हा काही जो विषय ज- उत्पन्न झालेला आहे तर तो आपण त्यावर बसून अ, तोडगा काढू. त्या त्या- तसं त्यांनी न किशोर बापूंशी पण बोलले. किशोर बापूंना त्यांनी सांगितलं की आपण हा अ, संयुक्त बैठक घेऊ शनिवारी आणि त्याच्यामधनं मार्ग काढून आणि हे मार्केट तुम्ही सुरळीत चालू करा, असा साहेबांचा आदेश आला. त्यानुसार सगळ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे की उद्यापासून सगळ्यांनी लिलावाच्या स- कामकाजात सहभाग घ्यावा, ही सगळ्यांना बाजार समितीच्या वतीने मी अ, विनंती करतो.
ये जो घटना हुई तो मंत्री साहब का मान रखते हुए सब मंडी चालू कर रहे हैं. सारे शेतकरी भाइयों ने अपना अपना माल लेके आने है ना.